भारतातून आपल्याला परदेशात जायचं असेल तर आपल्याला मुंबईहून बऱ्याचशा देशामध्ये जाणारी विमाने मुंबई एअरपोर्टवरून सुटतात. मुंबई येथे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल टर्मिनल आहे. या टर्मिनलमध्ये आम्ही आता आलेलो आहोत. आपल्याला सुरुवातीला आपला पासपोर्ट आणि तिकीट दाखवून एअरपोर्टमध्ये प्रवेश घ्यावा लागतो. त्यानंतर आपल्याजवळ असणाऱ्या बॅगा, म्हणजे ज्या मोठ्या बॅग्ज आहेत त्या आपल्याला आपण ज्या विमानाचं तिकीट काढलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ एअर इंडिया, इंडिगो किंवा जेट विमान किंवा ब्रिटिश एअरलाईन्स, असं ज्या कंपनीचं आपण तिकीट काढलेलं असेल त्या कंपनीच्या विंडोजवळ आपण जाऊन तिथं आपल्याला आपल्याजवळ असलेल्या बॅगा, त्यांच्या मोठ्या बॅगा असतात त्या त्यांच्या ताब्यामध्ये आपण द्यायच्या आणि त्या बॅग्स मिळाल्यानंतर ते आपल्याला रिसीट देतात. शिवाय आपल्याला बोर्डिंग पास देतात. त्यावर आपण किती नंबरच्या गेटवरून आपलं विमान सुटणार आहे ते आपल्याला समजतं. आपण जर समोर पाहता आता जर ते गेट जर लांब असेल तर आपल्याला तिथे जाण्यासाठी असे सरकते रस्ते विमानतळावर असतात. तसेच इथे आपल्याला जर एखाद्या सिनियर सिटीजनना चालण्याची शक्यता कमी असेल तर त्यांच्यासाठी इथे विमानतळावर गाड्या देखील आहेत. बॅटरीच्या गाड्या आपल्याला त्या ठिकाणापर्यंत नेऊन पोचवतात. आणि या विमानतळावर इतक्या अद्ययावत सोयी आहेत की प्रवाशांना कोणताही त्रास होता कामा नये. इथे आत आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या कंपनीची शॉप्स आपल्याला असतात, इथे आपण खरेदी करू शकतो. तसेच आतमध्ये रेस्टॉरंट असतात. आणि या विमानतळावर आपल्याला जर आपल्याला विमान सुटण्यासाठी 2-3 तास वेळ असेल तर आपला हा वेळ कसा जातो हे देखील कळत नाही. आणि जवळजवळ 2 किलोमीटर लांबीचं हे विमानतळ असल्यामुळं तिथे अगदी सहजपणे जाण्यासाठी असे सरकते रस्ते आहेत ज्यावर आपण फक्त जाऊन उभारलो की आपण जाऊ शकतो. तसेच आपल्याला तिथे बसण्यासाठी सगळीकडे व्यवस्था केलेली असते. आपल्याला आराम करण्यासाठी आराम खुर्च्या असतात. शिवाय आपल्याला तिथे काही खरेदी करायचं असेल तर खरेदी करता येते. आपल्याला खाण्यासाठी रेस्टॉरंट असतात आणि मुख्य म्हणजे इथल्या वॉशरूम अतिशय स्वच्छ आणि क्लीन असतात. आणि या अशा प्रकारची जी एअरपोर्ट आहेत ती खास करून दिल्ली, पुणे आणि मोठमोठ्या शहरामध्ये असतात, तसे परदेशात असतात. आणि परदेशामध्ये एखादं विमानतळ किंवा एअरपोर्ट कसं असावं याचं देखील आपण यावरून कल्पना करू शकतो. तर हे मुंबईचं शिवाजी इंटरनॅशनल टर्मिनल आहे, एअरपोर्ट आहे आणि आम्ही इथून सिंगापूरला निघालेलो आहोत. तर आपण पाहू शकता हे विमानतळ किती मोठं आहे आणि किती स्वच्छ आणि टापटीप आहे. इथे सर्व शिस्तबद्ध असे आपल्याला सगळीकडे पाहायला मिळेल आणि प्रत्येक माणसाची इथे काळजी घेतली जाते. तर असं हे शिवाजी टर्मिनल आपण पाहू शकता.
आपल्याला कधी विमानानं प्रवास करण्याची वेळ आली तर त्यासाठी आम्ही ही माहिती आपल्याला देत आहोत. हे लोक आता बोर्डिंगसाठी वेटिंग करत बसलेले आहेत आणि विमानाची वेळ झाल्यानंतर अगोदर बोर्डिंग 1 तास सुरू होतं आणि त्यावेळी पुकारलं जातं की ज्यांना बोर्डिंग करायचं आहे त्यांनी यावं आणि तिकीट दाखवल्यानंतर आपल्याला विमानात आत प्रवेश मिळतो. आपण समोर पाहत आहात हा विमान जिथे लागते किंवा जिथून विमानाचं उड्डाण होतं तो भाग आहे. ही बस आपल्याला काही ठिकाणी विमानापर्यंत घेऊन जाते आणि काही विमानं ही अगदी जसे बस ST जसे आपल्या स्टँडला लागते तसे विमानं देखील त्या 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 कंपनीच्या गेटवर लागलेले असतात आणि आपल्याला डायरेक्ट त्या विमानामध्ये आत प्रवेश घेता येतो. तर अशी इतकी उत्कृष्ट अशी सोय विमानतळावर असते आणि बाहेरील बाजूस अशी विमानं येत असतात, जात असतात, ते देखील आपल्याला या समोरच्या व्हिडिओवरून पाहता येईल.
हे लोक त्यांची विमानाची वेळ झालेली आहे आणि बोर्डिंग सुरू झालेलं आहे. तर लाईनमध्ये उभारून हे लोक आता विमानामध्ये चाललेले आहेत आणि इथे आपलं तिकीट असतं, तसंच बोर्डिंग पास असतो, ते आपण दाखवून आपण इथून आत विमानामध्ये प्रवेश करू शकतो. तर असं हे अद्ययावत असं विमानतळ आम्हाला मुंबईमध्ये शिवाजी टर्मिनल्स येथे आमचं हे सिंगापूरचं विमान बाहेर लागलेलं आपल्याला दिसतं आहे. आणि आता विमानात बसण्यासाठी असा मार्ग असतो. या मार्गावरून आपण सहजपणे आपलं जे काही विमानामध्ये आत घ्यायचं, केबिनमध्ये जे लगेज आहे ते घेऊन आपण विमानात जाऊ शकतो. आणि असा हा पॅसेज अगदी सहजपणे आपण विमानात जाण्यासाठी तयार केलेला असतो आणि इथून आपल्याला डायरेक्ट विमानामध्ये एंट्री मिळते. आत गेल्यानंतर साधारण 180 तसेच 350 आणि 700 अशी विमानाची कपॅसिटी असते आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे जशी गर्दी असेल किंवा जसं बुकिंग असेल तशा पद्धतीनं हे विमान सुटतं. आता हे विमानाचा आतील भाग आहे आणि प्रत्येकाच्या चेअरसमोर आपल्याला TV देखील असतो. त्यावरून आपल्याला विमान किती उंचीवरून चाललेलं आहे किंवा बाहेर किती तापमान आहे, विमानाचा वेग काय आहे हे देखील आपल्याला समजतं. तसेच विमान सुटण्यापूर्वी आपल्याला एअर होस्टेस या सूचना देतात, या देखील आपल्याला स्क्रीनवर पाहता येतात. तर असं हे विमानाचा प्रवास अतिशय सुखकर असतो.